आषाढी यात्रेला अवघे 15 दिवस उरलेले असताना आणि प्रशासकीय यंत्रणा यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सज्ज होत असतानाच ऐन आषाढी वारीच्या तोंडावरच पंढरपुरात एक मोठी दुर्घटना घडली. विठ्ठलाच्या दर्शनाआधी चंद्रभागेच्या पात्रात स्नानासाठी उतरलेल्या एका तरुण भाविकाचा चंद्रभागेत बुडून मृत्यू झालाय.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
शुक्रवार दिनांक 20 जून रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास चंद्रभागा नदीत स्नान करताना बुडून बेळगाव येथील शुभम पावले, वयवर्षे 27, या तरुणाचा मृत्यू झालाय. पाण्याचा अंदाज न आल्याने शुभम वाहून गेल्याची ही घटना पुंडलिक मंदिराजवळ घडल्याचं समजतंय. घटनेची माहिती मिळताच तातडीने शोधकार्य सुरू करण्यात आलं. तब्बल 3 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर शुभमचा मृतदेह शोधण्यात यश आलं. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर चंद्रभागा नदीमध्ये पवित्र स्नानासाठी भाविकांची गर्दी वाढू लागली. यातच महापुराचं सावटही यात्रेवर घोंगावतंय. आजच्या या दुर्दैवी घटनेमुळे भाविकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. प्रशासनाने नदीकिनारी, विशेषतः स्नानाच्या ठिकाणी तातडीने जीवरक्षक यंत्रणा सज्ज करावी आणि सुरक्षेच्या उपाययोजना अधिक कडक कराव्यात, अशी मागणी आता भाविकांमधून जोर धरू लागले. दरम्यान या घटनेमुळे पंढरपूर आणि बेळगाव परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.